परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
4 ते 11 फेब्रुवारी दरम्यान देशातील प्रत्येक गावात भाजपानं घेतलेल्या निर्णयानुसार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एक दिवस मुक्कामी जाऊन त्या गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या अभियानाअंतर्गत नगर दक्षिणमधील 8 तालुक्यात 700 गावं आणि वाडी वस्ती तसेच 1737 बूथवर जाऊन नागरिकांशी संवाद साधला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये झालेली कामं आणि राज्य सरकारच्या काळात झालेली कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तसेच नागरिकांच्या अडीअडचणी प्रवासी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या माध्यमातून समजून घेणार आहेत, अशी माहिती जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
आदरणीय पक्ष संघटनेने घेतलेल्या निर्णयानुसार 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या दरम्यान देशातील प्रत्येक गावात या ठिकाणी पदाधिकारी एक दिवस मुक्कामी जाऊन त्या गावात नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या अभियानांतर्गत नगर दक्षिणमधील 8 तालुक्यात 700च्या पुढच्या गावामध्ये गाव असेल, वाडी असतील, तांडे असतील, या ठिकाणी जवळपास 1737 बूथ आहेत. अशा प्रत्येक बूथ असेल, वस्ती असेल, त्या ठिकाणी जाऊन आमचा या ठिकाणी मग लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, आमदार असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, प्रदेशाचे पदाधिकारी असतील, तालुक्याचे पदाधिकारी असतील, सर्व या ठिकाणी सुपर वॉरियर्स असतील, बूथ लेवलचे कार्यकर्ते असतील, अशा प्रत्येक या ठिकाणी कार्यकर्त्यांना <coughs> प्रत्येक गावात एक दिवस मुक्कामाची या ठिकाणी जाण्यासाठी संघटनेने निर्णय घेतलेला आहे. मग आम्ही नगर दक्षिणमध्ये सुद्धा हे अभियान आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब, रामजी शिंदे साहेब, सुजयदादा, शिवाजीराव कर्डिले साहेब, माननीय माजी मंत्री आणि आमदार बबनदादा पाचपुते, मोनिकाताई राजळे या ठिकाणी पक्षाचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याच्या आशांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान आम्ही या 4 ते 11 या 7 दिवसात हे राबवणार आहेत. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला त्या त्या ठिकाणी आम्ही गाव नेमून दिलेला आहे. तो कार्यकर्ता त्या ठिकाणी एक दिवस या त्याच्या वेळेनुसार एक दिवस त्या ठिकाणी जाईल, तिथलं रिपोर्टिंग जिल्ह्याला, त्यानंतर प्रदेशाला आणि त्यानंतर तेच रिपोर्टिंग या ठिकाणी केंद्राला सुद्धा आम्ही करणार आहोत की त्या ठिकाणी नागरिकांशी आलेला अनुभव ते शेअर करतील, त्या ठिकाणी त्यांच्या काही अडचणी असत्या केलेले या ठिकाणी देशाचे विश्वनेते आदरणीय नरेंद्रभाईजी मोदी यांनी केलेला हा 10 वर्षाचा विकास, राज्य सरकारचे केलेले कामं, हा सर्व विषय या ठिकाणी आपण त्या ठिकाणी नागरिक संवाद करणार. त्यांच्या काही अडचणी असल्या तर त्यासुद्धा या ठिकाणी प्रत्येकाने जाऊन जाणून घ्यायचं. मग जाताना या ठिकाणी शेतकऱ्याशी संवाद असेल, त्या ठिकाणी मागास वस्त्यामध्ये जाणून असेल, तांड्यावर असेल, त्या ठिकाणी तरुणांशी संवाद असेल, महिला भगिनींशी संवाद असेल, शिक्षकांशी असेल, कॉर्पोरेट क्षेत्रातील लोकांशी असं प्रत्येकाशी जाऊन तो कार्यकर्ता त्या ठिकाणी, ते नेते त्या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन तिथं प्रत्येकाची भेट घेणार आहेत.
हे अभियान राज्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार राम शिंदे, खासदार डॉक्टर सुजय विखे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार बबनराव पाचपुते, आमदार मोनिका राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, मोर्चा आघाडी तसेच सर्व पदाधिकारी, 10 ते 15 हजार कार्यकर्ते गाव चलो अभियानामध्ये प्रत्येक गावात आणि वस्तीवर 24 तास त्या गावात निवास करणार आहेत, असंही पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलंय. यावेळी ॲडव्होकेट युवराज पोटे, बाळासाहेब सोनवणे, शामराव पिंपळे, सचिन कुसळकर, शुभांगी सप्रे, गणेश भालसिंग, दादासाहेब बोठे, विद्या शिंदे, डॉक्टर अजित फुंदे, विजया उल्हारे, रमेश पिंपळे यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.